नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Lagna Sohala Mumbaiसाठी काम करतो. मला काल एक फोन आला होता एका गृहस्थांचा. त्यांचं वय असेल 64-65 आणि त्यांना सेकंड मॅरेज नाही करायचं होतं. मॅरेज नाही करायचं होतं. त्यांना अशी व्यक्ती पाहिजे होती की त्यांची केअर करेल, त्यांच्यावर राहील आणि भाड्याच्या घरात राहील, अशी एक व्यक्ती त्यांना पाहिजे होती पार्टनर म्हणून. आणि मग मी त्यांना काही प्रश्न विचारले की तुम्ही लग्न का नाही करत आहे? तर ते मला म्हणाले की माझी मुलं मोठी आहेत, मुलगे मोठे आहेत, मुली आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत आणि त्यांचं परमिशन नाही आहे सेकंड मॅरेज करण्यासाठी, त्यांचं परमिशन नाही आहे. तर मुलं त्यांना सांगतात की तुम्ही का ह्या वयात तुम्ही सेकंड मॅरेज करताय, तर करू नका. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही तुमच्या मुलांशी बोलून घ्या ना, जे काय असेल ते. तर नाही, ती ॲक्सेप्ट करत नाही आहे. तर म्हटलं मग तुम्ही मला फोन का केला? तुम्हाला माहिती आहे माझ्या ब्रँडचं नाव Lagna Sohala Mumbai आहे, मग तुम्ही मला का फोन केला? तर नाही, मला असं वाटलं की तुमच्याकडे अशा कोणी व्यक्ती असतील की ज्यांना लग्न नाही करायचं आहे पण कुणावर रिलेशनमध्ये राहू शकतात. तर म्हटलं साहेब, माझी कॉन्सेप्ट ही हिंदू संस्कृतीला मान्य करणारी आहे आणि माझी हिंदू संस्कृती असं सांगते की एक स्त्री आणि पुरुष तेव्हाच एकत्र राहतात जेव्हा ते स्वतंत्रपणे लग्न करतात. तर हे लिव्ह अँड रिलेशन्स किंवा ज्याला आपण काही मराठीमध्ये अतिशय वाईट शब्द बोलतो आपण, तर तसले काही प्रकार आपण करत नाही आणि करणारही नाही. जर तुम्हाला स्वतःला एखाद्या व्यक्तीबरोबर लग्न करायचं असेल तर माझ्या ह्या Lagna Sohala Mumbaiमध्ये नक्की कॉल करा आणि ज्या माझ्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या तुम्ही फुलफिल करा. तर नाही नाही तसं नाही, मला जमणार नाही, मी काय करू शकत नाही. म्हटलं नो प्रॉब्लेम. सो माझ्यासाठी तरी तुम्ही माझे क्लायंट होऊ शकत नाही. तसं बोलून मी फोन ठेवून दिला, कारण थोडं माझं डोकं फिरलं होतं त्या दिवशी. तर तो प्रश्न नाही आहे, कारण मी रिस्पेक्ट करतो प्रत्येक व्यक्तीचं, कोणी असो, वयस्कर आहे तर रिस्पेक्ट केला मी त्यांचा, पण मला ते कुठे पटलं नाही. तर म्हणून मी हा खास व्हिडिओ खास केला अशा लोकांसाठी की जर तुम्ही वयस्कर आहात, तुम्ही चांगल्या पोस्टवर रिटायर झालेला असाल आणि काही कारणास्तव तुमचे मिस्टर किंवा मिसेस काही गेलेले असतील काही आकस्मिक, आणि तुम्हाला वाटतंय की मला कोणीतरी माझ्याबरोबर केअर करणारी व्यक्ती माझ्याबरोबर पाहिजे, तर तुम्ही क्लिअर राहा. तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर बसून स्पष्ट बोला की मला भविष्यात तुम्ही मुलं मुली लग्न करून तुमचा संसार हे करणार आणि मी एकटा राहिलो घरामध्ये तर मला फक्त एवढाच पर्याय असेल की केअरटेकर मला दिला जाईल, मला केअरटेकर दिला जाईल, तो केअरटेकर माझी सांभाळ करेल. पण त्यापेक्षा जर मी लग्न केलं तर माझा संसार सुखाचा होईल. संसार सुखाचा याचा अर्थ आता काय त्यांना संसार म्हणजे काही वेगळा नाही आहे, तर त्यांना फक्त एक गरज आहे मानसिकतेची, मानसिकता, बी फ्रँकली त्यांना मानसिकतेची गरज आहे. त्यांना कोणीतरी दिवसभर त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांना कुठल्या विषयावर त्यांच्याशी वादावादी करणं, विषयावर वादावादी करणं ही पण एक गरज आहे माणसाची. दुसरी गोष्ट, कुठे फिरायला जायचं असेल तर त्यांच्याबरोबर केअर करणं एकामेकाची, तर ह्या गोष्टी ह्या सेकंड इनिंगमध्ये होतात. तर त्याच्यासाठी त्याला त्या व्यक्तीची गरज आहे. पण हे कधी शक्य आहे? जर तुम्ही त्या व्यक्तीबरोबर लग्न केलं तर, असं माझं स्पष्ट मत आहे. तर काय झालं आहे की आज जी नवीन पिढी आहे ती जे काय करते तेच अट्रॅक्शन आता नवीन जो वयस्कर लोकांमध्ये यायला लागलं आहे की आम्ही लिव्ह अँड रिलेशनमध्ये राहू, मग तसं चालेल का? सो मी त्याला ॲक्सेप्ट करत नाही आहे. तर माझी आता सगळ्या नम्र वयस्कर व्यक्तीला नम्र विनंती आहे की तुम्ही असा एक जोडीदार निवडा. आमच्या थ्रूही निवडू शकता, प्रश्नच नाही, आम्ही तुमच्यासाठी मेहनत करणारच आहोत. पण कसा निवडायचा तर त्याच्यासाठी कॉन्सेप्ट काय आहे की आपण पेपरमध्ये, आपल्या यूट्यूबवर तुमच्या जाहिराती करतो. आम्ही कोणाचे फोटो, कोणाचे मोबाईल नंबर, कोणाचे ईमेल ID share करत नाही, कोणाचं आडनावही शेअर करत नाही. फक्त आम्ही त्यांचं वय, शिक्षण, उंची, रंग ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतो, त्यांच्या अपेक्षा पोहोचवतो आणि त्याच्यातनं आम्ही प्रयत्न करतो त्या व्यक्तीसाठी जोडीदार निवडणार. तर अशा पद्धतीने आम्ही तो जोडीदार निवडण्यासाठी प्रयत्न करतोय. आता हे जेव्हा आम्ही फर्स्ट मॅरेजवाल्यांसाठी करतोय, सेम थिंग तसं आम्ही सेकंड मॅरेजसाठी पण करतोय. तर माझी नम्र विनंती आहे, तुम्ही आयुष्याच्या शेवटच्या क्षणी जाऊन आश्रमात राहणं आणि दुसऱ्यावर डिपेंड राहणं, त्याच्यापेक्षा जर तुम्ही त्या सेकंड इनिंगमध्ये तुम्हाला एक चांगला सहकारी जोडीदार, जो तुमचा मित्रही असेल आणि चांगली मैत्रिणीही असेल, पण तो तुमचा सहकारी नाही आहे, तो तुमचा एकदम फ्रेंडली तुमची केअर करणार आहे. त्याला कुठेही तुमच्याबद्दल फायनान्शियली काही घेणं देणं नाही आहे, तो तुमची केअर करणार आणि करतायत लोक. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या वयाच्या उतरत्या वयामध्ये तुम्ही जाऊन एखाद्या आश्रमात पैसे देऊन राहणार, त्याच्यापेक्षा तुम्ही हा विचार करा, ह्याच्यासाठी तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर, स्त्री पुरुष दोघांनी 2-3 मीटिंग करा, एकामेकाबद्दल जाणून घ्या, तुमचे विचार पटतात का, तुमचे स्वभाव पटतात का, तुम्हाला तुमचे भविष्यातले प्लॅन्स काय ते एकामेकाबरोबर शेअर करा. तुमच्या आवडीनिवडी, तुम्हाला फिरायला आवडतं का, तुम्हाला खायला आवडतं का, या सगळ्या गोष्टी चेक करून घ्या आणि नंतर ठरवा की आपण जोडीदार म्हणून आपण लग्न करू आणि संसार करू. हां, पण हे बी फ्रँकली मी क्लिअर असतो प्रत्येक वेळेस की जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर लग्न करताय, त्या पुरुषाने जर एखाद्या स्त्रीबरोबर लग्न केलं तर भविष्यात त्या स्त्रीला कोणत्याही प्रकारचा लीगल प्रॉब्लेम येता कामा नये, लीगल प्रॉब्लेम येता कामा नये. कारण ह्या वयात इतकी रिस्क असते की काही कधी होऊ शकतो त्या व्यक्तीचा, पुरुषाचा किंवा स्त्रीचा. तर अशा वेळेस तुम्ही ते लग्न करतानाच तुम्ही सगळ्या लीगल फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायला पाहिजे. नाहीतर काय होतं की तुम्ही लग्न केलं, विवाह केला, नोंदणी केली, सगळं केलं, पण जेव्हा तुमच्या पश्चात तुमची मुलं त्या व्यक्तीला घराच्या बाहेरही काढू शकतात, कारण तिच्याकडे फक्त एवढंच असतं पुरावा की तिने लग्न केलंय. आणि आज वयाच्या 65-60व्या वर्षी ती कुठे कोर्ट कचेऱ्या करणार. सो तुम्ही ते लिगली सगळं फॉर्मॅलिटीज कंप्लीट करा. मग ते तुमचं नॉमिनेशन असेल, तुमची विल असेल, तुमच्या मुलांबरोबर झालेले व्यवहार असतील कुठले, तर ते सगळे कायदेशीर करा. चांगल्या ज्याला आपण म्हणतो सॉलिसिटर फर्म्स असतात मोठमोठ्या, तर त्यांच्याकडून लिगल ॲडवाईस घ्या आणि त्याच्यानंतर ती दोघांनी एक चांगला मुहूर्त बघून लग्न करा. तर ही साधी कॉन्सेप्ट आहे, पण जे हिंदू संस्कृतीप्रमाणेच लग्न करा अशी माझी एक अट आहे तुम्हाला, की आपण जेव्हा असं काही करतो तेव्हा देव आपल्यावर आशीर्वाद देतात. देव तुम्हाला आशीर्वाद देतील की तुमचं जे काही संसार आहे आत्ताचा सेकंड इनिंगचा, तो सुखाचा होईल. तर माझी रिक्वेस्ट आहे, मला खूपशा पुरुषांचे फोन जास्ती येतात, बायकांचे कमी येतात, स्त्रियांचे खूप कमी येतात फोन. मी बायका म्हणालो त्याबद्दल माफी मागतो, मी स्त्रिया म्हणतो रिस्पेक्टली, की त्या स्त्रियांचे फोन्स कमी येतात कारण त्या कुठेतरी अडकून राहिलेल्या आहेत. त्यांना हे समजत नाही की काय करायचं, त्यांची मनस्थिती द्विधा असते की मुलग्याला कसं बोलायचं किंवा माझ्या मुलीला कसं सांगायचं की आपण माझ्यासाठी सेकंड इनिंग लग्न करूया म्हणून. तर माझी आत्ता हा व्हिडिओ करताना एक तरुण मुलांना रिक्वेस्ट आहे की बाबांनो, जर तुमचे आई वडील खूपच तरुण आहेत, सगळे चांगल्या पद्धतीने समाजात वावरू शकत असतील आणि ते कुठेतरी एकलकोंडे होण्यासारखे चान्सेस असतील आणि एकलकोंडा झाल्यामुळे माणूस आजारी पडतो, हेही लक्षात ठेवा. मी तुम्हाला एक हे सांगतो की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पार्टनरबरोबर नसते, म्हणजे आपल्या पतीबरोबर किंवा पत्नीबरोबर नसते आणि ती काही वर्ष सेपरेट राहते फॅमिली सोडून. आता तुम्ही मुलं आहात तर तुम्ही लग्न करून कुठेतरी दुसरीकडे राहताय आणि तुमचे आई वडील म्हणजे वडील किंवा आई एका रूममध्ये राहते कुठल्या तरी. सो तिचे विचार करण्याची क्षमता कुठेतरी खंडित होत चालली, तिची विचारक्षमता थांबलेली आहे. मग अशा ह्या विचारक्षमतेला चांगलं ठेवलं तर ती आजारी पडणार नाही. जर आजारी पडू नये अशी तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने कम्युनिकेशन करा आणि त्यांना कुठेतरी प्रोत्साहन करा. तर हे तुमच्याकडे आहे हातात, तुमच्या हातात आहे सगळं. फक्त विचार करा आणि त्या पद्धतीने प्लॅनिंग करा. बोलणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रात स्पेशली मी महाराष्ट्राचं सांगतो जेवढं मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आता काय नवीन फॅड निघालं आहे की सगळीकडे आश्रम निघाले, कमर्शियल आश्रम. तुम्ही या, इथे राहा, तुमच्यावर एखादी काय म्हणतात ती व्यक्ती पाहिजे तर व्यक्ती घ्या, म्हणजे मैत्रिणीबरोबर शेअरिंग करा. म्हणजे दोन महिला एकत्र राहू शकतात, दोन पुरुष एकत्र राहू शकतात एका फ्लॅटमध्ये. अशा पद्धतीने नवीन काहीतरी फॅड निघालं आहे आणि मस्त राहा, तुम्हाला सगळं जेवण बिवण, व्यायाम, काय म्हणतात योगा, अशा खूपशा गोष्टी तिथे दिल्या जातात आणि तुमच्याकडून एक वार्षिक किंवा मासिक जे काय असेल ते पैसे भरले जातात आणि तुम्ही तिथे राहता. तर ही कॉन्सेप्ट आहे चांगली, मी मान्य करतो, त्याच्यात काही वाद नाही आहे. पण जे संसारामध्ये जी गोडी होती ती तुमची संसारातली गोडी निघून गेली आणि तिथे तुम्ही कमर्शियल झाला, इंजिन तयार झालं. तुम्हाला सकाळी उठायचं आहे, योगा करायचा आहे, तुमचं काही रुटीन आहे, पेपर वाचायचं आहे, चहा प्यायची आहे, तिथे काही काही ॲक्टिव्हिटी असेल ते करायचे आहे, परत तुमचं हे रोजचं शेड्यूल आहे ते करायचं आहे. पण हे जे आहे ह्याला मला नाही वाटत की ह्याला संसार म्हणतात. हे सिस्टमॅटिकली वर्क झालं. पण तुमच्यामध्ये असलेली जी तुमची खरी ताकद आहे, तुमची मानसिकता आहे. तुम्हाला लोकांमध्ये आत्तापर्यंत तुम्ही वावरलात, लोकांना सल्ले दिलात, लोकांच्या सुखादुःखाला गेलात, मग ते कुठे नाही राहिलं आता तिथे. तर मला नम्र विनंती आहे, जर तुमचं वय 55, 60, 65, 70पर्यंत जरी असेल तरी तुम्ही विचार करा सेकंड इनिंगसाठी. आणि स्पेशली स्त्रियांनी पण विचार करणं गरजेचं झालं आहे असं मला वाटतंय की आश्रमातली परिस्थिती ही खूप तशी बिकट आहे. मला नाही वाटत की सगळेच आश्रम चांगली सर्व्हिस देत असतील. काही आश्रम कदाचित माझ्यावर क्लेम पण करतील, आम्ही एवढी सर्व्हिस देतो तेवढी सर्व्हिस देतो. पण बी फ्रँकली एक नवरा बायको जेव्हा एकामेकाची साथीने एकामेकाला सपोर्ट करतात ना, ती सिस्टीम आश्रमात नसते. मग तुमचा आश्रम कितीही चांगला असो, म्हणजे जो म्हणतात ना ग्रेड 1 हॉटेलच्या लेवलला, तरी मला नाही वाटत तो आश्रम त्या व्यक्तीच्या सुखादुःखात त्याला सहभागी करून घेईल. सुखदुःख काय असं अर्थ, त्या व्यक्तीला समजा जस्ट इमॅजिन करा, त्या काकांना त्या काकींना कुठेतरी पाय दुखतोय, डोकं दुखतोय, तर त्यांचं डोकं चेपून देण्यासाठी कुठला तुमचा अटेंडंट जाऊन करणार नाही आणि तेवढ्या आपुलकीने करणार नाही आहे. पण तेच त्यांच्या त्या सेकंड मिसेस असतील तर त्या नक्की त्यांना सपोर्ट करतील, त्या त्यांचं डोकं चेपून देतील, त्यांचे पाय दाबून देतील. त्या काकींना जर काही त्रास असेल तर ते काका त्यांना सपोर्ट करतील. तर ह्याच्यातनं ते जे काही बॉन्डिंग तयार होतं ते बॉन्डिंग तुमच्या आश्रमात होणार नाही. बी फ्रँकली, कदाचित मला या व्हिडिओ टाकल्यामुळे आश्रमवाले टॅग करतील किंवा आश्रम चालवणारे मला काहीही बोलू शकतात, पण मला काही वाटत नाही आहे. मी हा जो व्हिडिओ केला आहे हा माझा बिनधास्त असा व्हिडिओ आहे की जे दिसतंय ते बोललं जातंय माझ्याकडनं. तुम्हाला पटलं तर मान्य करा, नाही पटलं तर सोडून द्या. हा व्हिडिओ डिलीट केलात माझा तरी चालेल. तो माझी आशा आहे की सगळ्या सिनियर सिटीजननी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि हे पण एक सांगतो, मी काही अशा मंदिरांमध्ये फिरतो की जिथे सिनियर सिटीजन संध्याकाळी 4:30, 5:30, 6 वाजता येऊन बसलेले असतात जस्ट ग्रुपने. काही गार्डनमध्ये, ज्याला आजी आपल्या मुंबईमध्ये आजी आजोबा किंवा नाना नानी पार्क म्हणतात, तिथे येऊन बसलेले असतात. त्यांच्याबरोबर जोडीदार कधी कधी काहीच नसतात, फक्त ते काय घरी कोणाला हे होऊ नये म्हणून ते आपल्या त्या नाना नानी पार्कमध्ये येतात किंवा कुठल्या तरी मंदिरात येऊन बसतात. ते टाकाऊ नाही. बी फ्रँकली, मला स्वतःचा माझ्याकडे अशी एक व्यक्ती आहे, त्या काकांचं वय साधारणतः असेल 85 आणि ते दोघेही नवरा बायको आहेत, चांगलं चाललंय त्यांचा संसार. पण जेव्हा मला कधी काही गरज लागते, जेव्हा मला काही लिगली गरज लागते, तेव्हा मी त्या काकांना फोन करतो. ज्यांचं वय 85, मंत्रालयातनं रिटायर झाले, A grade officer, आणि ते मला पटकन सल्ला देतात, अरे असं करणार आहे बाबा, तसं करणार आहे बाबा. सो माझा रिस्पेक्ट आहे अशा लोकांना की हे टाकाऊ नाही आहेत, हे टाकाऊ नाही आहेत. हे आजच्या जमान्यामध्ये नवीन पिढीला ह्यांचा उपयोग करता येऊ शकतो.
ह्यांच्या नॉलेजचा उपयोग करता येऊ शकतो. फक्त काय झालंय, त्यांना कुठेतरी बाजूला सारलं गेलं. तर ते बाजूला सारलेलं आहे, त्यांना परत समाजात घेणं, त्यांना त्यांचा रिस्पेक्ट देणं, ह्याच्यासाठी हा मी व्हिडिओ केलेला आहे. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे आणि स्पेशली अशा मुलांना जे बाहेरगावी राहतात, स्वतःचा संसार करतात, मुला मुलींना स्वतःच्या पत्नीबरोबर मुलांना घेऊन, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करावा, आपल्या आईवडिलांना शेअर करावा, म्हणजे जे आहेत त्यांना, की बघा अशाही पद्धतीने काहीतरी होऊ शकतो प्रयत्न. तर माझा Lagna Sohala Mumbai हा जो विवाह मंडळ आहे हे असं करण्यासाठी उत्सुक आहे. आणि मी फ्रँकली मी कमर्शियली व्यवसाय करतोय, पण कुठेतरी समाजाचं देणं आणि समाजाला कुठेतरी एकत्र आणण्याचा प्रयत्न म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला आवडला तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा. जर नाही आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करू नका, लाईकही करू नका. धन्यवाद.